बीड जिल्ह्यामध्ये यंदा अतिवृष्टी झाली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकशे विसाव्या दिवशी काढणीला येणारं सोयाबीनचं पीक यावर्षी नव्वदाव्या दिवशीच काढावं लागतंय. त्यामुळे जेवढं उत्पन्न दरवर्षी मिळतं त्याच्या तुलनेत यावर्षी कमी उत्पन्न शेतकऱ्यांना मिळणार आहे. अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी जास्त पाऊस झाला आणि याचा फटका पिकांना बसला. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी.
बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी अवकाळी पावसानं हजेरी लावली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. अनेक पिकं आहेत ते शेतकऱ्यांच्या हातून गेले आणि अनेक पिकं जे आहेत ते आहे त्या वेळेपेक्षा आधीच काढणीला आल्याचं पाहायला मिळतं. मी सोयाबीनच्या शेतीमध्ये आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता ही सोयाबीनची शेती आहे आणि सोयाबीन आता काढणीला आल्याचं सध्या पाहायला मिळतंय. खरं तर काढणीचा हा सगळा जर आपण वेळ बघितला तर एकशे वीस दिवस इतका वेळ हा सोयाबीनला पेरणीपासून काढणीपर्यंतचा लागतो. मात्र नव्वद ते एकशे दहा दिवसातच त्या त्याच्या अगोदरच यावर्षी जी आहे ती काढणीला हे पिकं आल्याचं पाहायला मिळतंय. नव्वद दिवस उलटले आणि लगेचच अतिवृष्टीमध्ये जास्त पाण्यामुळं ही जी पिकं आहेत ते काढणीला आल्याचं पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातल्या अनेक ठिकाणी आता जे आहे ती काढणीला सुरुवात होईल आणि अचानक पद्धतीनं काढणी जी आहे ती शेतकऱ्यांना करावी लागणार आहे. बीड जिल्ह्यात यावर्षी अतिवृष्टी झाली, त्यानंतर अनेक शेतकऱ्यांचं जे आहे ते पिकांचं नुकसान झाले होतं. मोठ्या प्रमाणात सोयाबीनचा पेरा यावर्षी होतोय आणि प्रत्यक्षात आता जे आहे ते सोयाबीनला सोयाबीन जे आहे ते काढणीला आल्याचं पाहायला मिळत आहे. विष्णू बुर्गे, झी चोवीस तास, बीड.
सोलापूरच्या बार्शी तालुक्यात सोयाबीन पिकावर येलो मोझॅक या विषा विषाणूजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला. उन्हाचा चढता पारा आणि ढगाळ वातावरणामुळे सोयाबीनवर या विषाणूनं हल्ला केला. त्यामुळे शेत शिवार पिवळी पडतायत आणि हा विषाणूजन्य किडीचा प्रकार असल्यानं तो फवारणीमधूनही रोखता येत नाही. विशेष म्हणजे सोयाबीनच्या शेंगा भरण्यापूर्वी झाड पिवळं पडल्यानं या शेंगाही गळून पडतायत. त्यामुळे उत्पन्न घटण्याच्या भीतीनं शेतकरी चिंताग्रस्त झाला.
आगळगाव परिसरात एकतीस ऑगस्ट, एक सप्टेंबर आणि दोन सप्टेंबरला भरपूर प्रमाणात पाऊस झाला होता. त्याने सोयाबीन बरंच गेलतं. त्यानंतर परत आणि ह्या पंधरा वीस दिवसाच्या कालावधीनंतर आणखी येलो मोजॅकचा या सोयाबीनवर अटॅक झाला आहे. पंचनामे तर होतील, पण श शेतकऱ्याला लवकरात लवकर जशी मदत मिळेल यासाठी शासन शासनाने प्रयत्न करावे.
व्यापाऱ्याच्या फसवणुकीमुळे नाशिक जिल्ह्यातल्या द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांना तब्बल पाचशे कोटी रुपयांचं नुकसान झालंय. गेल्या दोन दशकांपासून हा प्रश्न अद्याप सुटलेला नाहीये. द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष कैलास भोसले यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
आपल्यासोबत अ, द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष भोसले साहेब आहेत. सर, काय आत- यावर्षी किती लोकांच्या तक्रारी शेतकऱ्यांना फसवण्याच्या आहेत?
आता आम्ही परिषदे द्राक्ष बागायतदार संघाची जी परिषद झाली पुण्याला सव्वीस तारखेला, तिथं आम्ही माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते, त्यांच्याकडे आम्ही मागणी केली का अशा अशा प्रकारे फसवणूक होते, इतरही मागण्या. त्यांनी लगेच तीस तारखेला मिटिंग लावली मंत्रालयामध्ये आणि मिटिंगमध्ये तो विषय घेऊन सगळे राज्याचे मुख्य सचिव, अपर सचिव सगळ्यांना एकत्रित केलं आणि मिटिंग घेऊन आणि त्या मिटिंगमध्ये त्यांनी तिथून नाशिकचे आयजींना फोन केला, आमच्याकडून विषय समजून घेतला. एकच पूर्वा चव्हाण नावाची एक्सपोर्टर आहे मॅडम, तिने सहा सात कोटीला फसवलेलं आहे शेतकऱ्यांना. असे अनेक व्यापारी आहे. याच्या संदर्भात मिटिंग झाल्यानंतर आम्ही आयजींकडे आलो, आयजींनी आमची मिटिंग घेतली. सह्याद्रीचे विलास शिंदे होते, द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक होते, शेतकरी होते. त्या मिटिंगमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही सगळे अर्ज जमा करा, द्राक्ष बागायतदार संघात स्कूटीनी करा, प्रत्येक व्यापाऱ्याचे वेगवेगळे गठ्ठे द्या, आव्हान करून सगळे अर्ज बोलवा. आत्तापर्यंत कालपर्यंत सातशे शेतकऱ्यांचे अर्ज आलेले आहे. एका अर्जामध्ये पाच सहा सात असे दहा लोक जवळपास दीड ते दोन हजाराच्या आत्तापर्यंत शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये जवळ पन्नास कोटीच्या वरती आकडा गेलेला आहे. तो अजून शंभर कोटीपर्यंतही जाऊ शकतो, कारण अर्ज येत आहे, दुसऱ्या जिल्ह्यातून पण अर्ज यायला लागले, नुकसानी होत आहे, अवकाळी पाऊस, गारपीट सातत्यानं होत असतं आणि त्याच्यात जर त्याचा उत्पादन खर्च खूप वाढलेला आहे, त्याला नफाच शिल्लक राहत नाही. त्याच्यात अशा व्यापाऱ्यांनी जर फसवणूक करायला लागले तर शेतकरी निश्चितच आत्महत्येकडे प्रवृत्त होत असतो.
द्राक्ष असो, टमाटे असो की कांदा, या सर्वच पिकांमध्ये हे प्रकार प्रामुख्याने आढळून येत आहे. त्यामुळे राज्य सरकारनं आता गंभीरतेनं दखल घेण्याची गरज आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
वाशिम जिल्ह्यात मंगरुळपीर रिसोड तालुक्यात काही ठिकाणी सोयाबीनच्या काढणीला सुरुवात झाली आहे. मात्र खरीपात झालेल्या सततच्या पावसामुळे सोयाबीन पिकाला मोठा फटका बसलाय. एकेरी दोन ते तीन क्विंटलला उतारा मिळतोय. त्यामुळे शेतकऱ्यांना उत्पादन खर्च निघणंही कठीण झालंय. पेरणीसाठी काढलेलं बँकेचं कर्ज कसं फेडायचं या चिंतेनं शेतकरी हवालदिल झालाय.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.